नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शरण खानापुरे. मित्रांनो, तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय, 1976 पासूनचा कोळी समाजाचा जो प्रश्न होता कोळी नोंदीवरून, ते प्रश्न आज घडीला कायद्याच्या भाषामध्ये पूर्णपणे संपलेला आहे. मुळासकट हा प्रश्न आपला संपलेला आहे, कायमस्वरूपी संपलेला आहे. थोडंसं टेक्निकल पार्ट शिल्लक आहे, परंतु कायद्याच्या भाषेमध्ये आपला प्रश्न हे कायमस्वरूपी मिटलेला आहे. तर इथून पुढे आपल्याला महादेवकोळी, मल्हारकोळी, टोकरेकोळी अशा पद्धतीची कुठल्याही प्रकारची नोंदी शासनाला देण्याची गरज नाही. इथून पुढे तुम्हाला कुठल्याही प्रकारची ॲफिनिटी किंवा चालीरीती सिद्ध करायची गरज नाही किंवा ती आदिवासी मंत्री किंवा त्या पडताळणी समित्या सांगतात त्या पद्धतीने आपल्याला मित्रांनो TSP क्षेत्रातून मायग्रेट होण्याची काही गरज नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही मानववंशशास्त्रज्ञांचे संदर्भ ग्रंथ दाखवायची गरज नाही, तुमच्या जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट गॅजेटर दाखवायची गरज नाही किंवा सेन्सेस रिपोर्टमधल्या नोंदी हे शासनाला किंवा प्रांताला दाखवण्याची गरज नाही. आणि इथून पुढे तुम्हाला माधुरी पाटलाचं जो माननीय सर्वोच्च न्यायालयाचं प्रकरण आहे ते निकालसुद्धा तुमचे आड येणार नाही किंवा मिलिंद कटवारेचा जो निकाल आहे रीड ॲज it is ते सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी निर्माण करणार नाही. उलट ह्या सगळ्या जे निकाल आहेत जे आत्तापर्यंत आपल्या विरोधामध्ये आहेत असं आपल्याला वाटत होतं ते सगळे आज आपले एक सक्षम पुरावे बनलेले आहेत आणि याच कोर्टाच्या आदेशानुसार आपण इथून पुढे यशस्वी होणार आहोत. त्याचबरोबर इथून पुढे तुम्हाला मी कोस्टल एरियातला आहे, मी नॉन कोस्टल एरियातला आहे किंवा मी मच्छीमार कोळी आहे, सोनकोळी आहे, मी महादेवकोळी आहे, मी मल्हारकोळी आहे असं म्हणण्याचं काही कारण नाही. कारण संपूर्ण कोस्टल, नॉन कोस्टल आणि डोंगरी भागातील जी काही लोकं आहेत, कोळी आहेत, त्या सर्व कोळ्यांचा प्रश्न हे पूर्णपणे संपलेला आहे.
त्याचबरोबर तुम्हाला SBCची किंवा OBCची जी लिस्ट आहे त्याचीही काळजी करायची गरज नाही. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला वारंवार कोर्टामध्ये जायची गरज नाही, कोर्टाची फी भरायची गरज नाही. आणि इथून पुढे तुम्हाला कोणालाही, कुठल्याही आमदाराला, खासदाराला, मंत्र्यांना निवेदन द्यायची सुद्धा गरज नाही, मागण्या करायची सुद्धा गरज नाही. आणि अगदी काही टेक्निकल पॉईंटसाठी काहीच दिवस आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रभर उठाव करायचा आहे, फक्त एकच मुद्द्यासाठी. आणि त्यानंतर तुम्हाला कधीही पुन्हा आंदोलन, उपोषण, मोर्चा, रास्ता रोको किंवा चालत राहणे हा जो प्रकार आहे, हा प्रकार तुम्हाला इथून पुढं करावा लागणार नाही. फक्त एकदाच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातून उठाव करावा लागणार आहे. फक्त तिची काय गोष्ट आहे ते अंमलात आणण्यासाठी शासनावरती दबाव आणावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला कधीही कुठल्याही पक्षाची गरज पडणार नाही, कुठल्याही शासनाची गरज पडणार नाही. फक्त एकदाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर पुढच्या पिढ्यांना कुठलेही आमदार, खासदार, शासन, पक्ष ह्यांचं पाय पडायची गरज नाही, त्यांच्याकडे मागणी करायची, निवेदन करायची गरज नाही. आता शासन ती समिती नेमणार आहे असं आपण ऐकलो होतो, परंतु काही अडचणी लोकांनी निर्माण केल्यामुळं तर ते अजूनसुद्धा ते नेमण्यात आलेलं नाही. जर त्या लोकांनी निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली जर समिती नेमले तर ह्या सगळ्या सक्षम पुरावे आपण त्यांच्यासमोर ठेवून महाराष्ट्रातील संपूर्ण कोळ्यांचा प्रश्न आपण सहजपणे सोडवू शकतो. परंतु समजा शासनाने नेमलंच नाही, आडमुठपणाची भूमिका घेऊन जर समजा शासनाने नेमले नाही आणि समजा शासनाने नेमले पण त्या कमिटीने आपल्या विरोधामध्ये निकाल दिला, अहवाल दिला, तरीसुद्धा काही फरक पडत नाही, तरीसुद्धा काही फरक पडत नाही. फक्त आपल्याला एका पॉईंटवरती एखादा PIL दाखल करावा लागेल एवढंच आहे. त्यामुळे शासनाची गरज नाही, समितीची गरज नाही, फारशी गरज नाही. नेमले तर उत्तमच आहे, शासनाने आपलं मागणे मान्य केलं तर उत्तमच आहे, नसेल तर आपण कायद्याच्या भाषेमध्ये हा विजय मिळवलेला आहे. त्यामुळं इथून पुढं तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. तुम्ही न्यायालयाच्या माध्यमातून सुद्धा हे करू शकता. त्यानंतर आचारसंहिता लागलं तर काय होईल त्याचाही आपल्याला इथून पुढं संबंध येणार नाही. आचारसंहिता लागो न लागो आपल्याला विजय हे मिळणार. आणि तुम्हाला वारंवार कोर्टामध्ये वैयक्तिक नोंदीसाठी, वैयक्तिक प्रकरणासाठी वारंवार कोर्टामध्ये जाण्याची गरज नाही. इथून पुढे तुम्हाला मित्रांनो 1950 पूर्वीची जी कोळी नोंदी आहे, ज्या कोळी नोंदीला लोक घाबरत होते, ज्या कोळी नोंदीवरनं शासन आपल्यावरती अन्याय करत होतं, त्याच कोळी नोंदी आपल्या बाजूने सक्षमपणे उभ्या आहेत. आणि ज्या न्यायालयाच्या निकालाला आपण घाबरत होतो, ज्या न्यायालयाचे निकाल आपल्या विरोधामध्ये सादर करण्यात येत होते कोर्टामध्ये, त्याच न्यायालयाचे निकाल आज आपल्या बाजूने अत्यंत खंबीरपणे उभे आहेत. म्हणून कोळी नोंदी आणि कुठल्याही निकालाला जरासुद्धा घाबरायची गरज नाही. त्याच्यानंतर कोस्टल नॉन कोस्टल म्हणायची गरज नाही. त्याच्यानंतर OBC, SBC, ST म्हणायची गरज नाही. हा सगळा विषय एका मुद्द्यामध्ये संपुष्टात आलेला आहे. म्हणून इथून पुढे मित्रांनो, जर थोडंसं समाजाने जर साथ दिली, आपण सांगतो त्या दिशेने जर समाजाने काम केलं, तर कोळी नोंदीवरनं तुम्हाला आरामशीर castecertificate आणि व्हॅलिडिटी मिळणार. कोणीही तुम्हाला अडवू शकत नाही. जरासुद्धा अडवण्याची कोणाहीकडे ताकद नाही, हिंमत नाही. इतक्या सक्षम पुरावे आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर आत्तापर्यंत जेवढी काही इनव्हॅलिड झालेलं आहे ती एका PILच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रातील इनव्हॅलिड झालेले कोळी नोंदीवरनं इनव्हॅलिड झालेली सगळी प्रकरणं आपण व्हॅलिड करू शकतो. त्याच्यानंतर एका PILच्या माध्यमातून जेवढ्या लोकांना SBCचे प्रमाणपत्र दिलेलं आहे, तुझी नोंद कोळी आहे म्हणून तू SBC मधला आहे या कारणाने जेवढी प्रमाणपत्र दिलेलं आहे ते एका कॉमन PILमधून आपण सगळीचे सगळे SBCचे प्रमाणपत्र रद्द करू शकतो आणि STचे प्रमाणपत्र मिळवू शकतो. त्याचबरोबर कोळी नोंदीवरून प्रमाणपत्र अवैध करून ज्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावरती वर्ग करण्यात आलेला आहे, तर त्या लोकांनी एक कॉमन PIL जर दाखल केला, सगळेचे सगळे अधिसंख्य पद रद्द होतील आणि त्यांना मूळ पदावरती नुकसान भरपाईसहित त्यांना वर्ग करण्यात येईल. आणि त्याचबरोबर एखादा आपण PIL दाखल केलो तर आत्तापर्यंत कोळी नोंदीच्या कारणाने 1977 पासून जेवढं काही आपलं नुकसान झालेलं आहे तर ती सगळी नुकसान भरपाई आपण शासनाकडून, केंद्राकडून मागू शकतो कोर्टाच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर <clears throat> ह्याचा फायदा बाबा ज्या SBCच्या यादीमध्ये सोनकोळी, मच्छीमार कोळी, वैती कोळी, ख्रिश्चन कोळी, आगरी कोळी हे तसंच चुकीच्या पद्धतीने त्यांनी टाकलेलं आहे. पण आता टाकलेलं आहे म्हटल्यानंतर जोपर्यंत आपण रद्द करू शकत नाही तोपर्यंत ते आहेच आपण म्हणू शकतो. परंतु आज त्या यादीमध्ये ह्या सगळ्या नावं जरी असले तरीसुद्धा त्यांच्याही आरक्षणाला काही धक्का लागू शकत नाही. त्यांनासुद्धा अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सहजपणे मिळू शकतात. फक्त त्यांनी मी सांगितलेल्या मार्गे जाणं आवश्यक आहे. तर मी येत्या काही दिवसामध्ये, उद्याच्या रविवारी मी बिझी आहे, पुढच्या रविवारीसुद्धा मी बिझी आहे, कदाचित त्याच्या नंतरच्या रविवारी अगदी सकाळी 10 पासून संध्याकाळी 3-4 पर्यंत तुम्हाला हे सगळे सक्षम पुरावे दाखवले जाणार आहेत. किंवा रोज संध्याकाळी 7 ते 10 असे 4-5 दिवस हे सगळी पुरावे तुम्हाला दाखवले जाणार आहेत. तर यामध्ये आपण बघणार आहोत की कोळी ही आदिवासी जमात आणि डोंगरी जमात कशी आहे. त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी कोळी राहतात हे सगळीची सगळी कोळी हे आदिवासी आहेत, डोंगरी आहेत, Tribal आहेत. नॉन Tribal कोळी नावाचा प्रकारच नाही. परंतु महाराष्ट्र शासनाने काही राजकारणामुळं त्यांनी नॉन Tribal कोळी म्हणून काही प्रकार केलेला आहे, पण आपण योग्य पद्धतीने ते फाईट केलं नसल्यामुळं तो नॉन Tribal कोळी म्हणून हा प्रकार झालेला आहे. पण कोळी म्हटल्यानंतर ही सगळीच Tribal आहे. इतिहास काळामध्ये कधीही नॉन Tribal कोळी, Tribal कोळी असा कधी प्रकारच नव्हता आणि प्रकार नाहीच आहे. कोळी म्हटलं की तो Tribal अँड हिल ट्राईब. परंतु 1967मध्ये OBCच्या यादीमध्ये कोळी टाकून ह्या शासनाने हा घोळ केलेला आहे. पण आपल्याला सगळं मग 1967ची यादी रद्द करायला पाहिजे, त्याच्यानंतर मग SBCची यादी रद्द करायला पाहिजे, पुन्हा त्या माधुरी पाटलाची केस रिओपन करायला पाहिजे. हा सगळं किचकट गोंधळ सगळं आहे. पण आत्ता आपल्याकडे जे मिळालेले पुरावे आहेत त्या पुराव्याच्या आधारे तुम्हाला काही करावं लागत नाही. अगदी तुमच्या नोंदी सोनकोळी, मच्छीमार कोळी जरी असले तरीसुद्धा तुम्हाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र आरामशीर मिळू शकतात. त्यामुळं कोस्टल एरियामध्ये मी एक प्रत्यक्षामध्ये एक मी व्याख्यान घेणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नेमके कशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये जाता येईल.
त्यानंतर मित्रांनो, या जी काही मी कार्यशाळा म्हणून आपण झूम मीटिंगवरती मी कार्यशाळा घेणार आहे सगळ्यांच्यासाठी, तर यामध्ये आपण बघणार आहोत की अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये 28 क्रमांकावरती कोळी ही आहेच. 1976 पासून कोळी आहे आणि ह्या लोकांनी आपल्याला एक कॉरिजेंडम नावाचं पेट्रोलियम मिनिस्टरचं एक शुद्धीकरण पत्र देऊन ते आपल्याला फसवले होते आणि त्यांनी सांगितलं होतं ते कोळी कॉमा ढोर नसून ती कोळी ढोर आहे आणि पेट्रोलियम मिनिस्टरने त्याच्यावरती कॉरिजेंडम काढलेलं आहे. परंतु मित्रांनो, पेट्रोलियम मिनिस्टरची मी 1.5 वर्षापासून ह्याचा फॉलोअप करतो. 1.5 वर्षापासून नांदेडमध्ये माझं भाषण झालं त्याच्या पूर्वीपासून मी ह्याचा फॉलोअप करत होतो. आज सगळे पुरावे आपल्या हातामध्ये मिळालेले आहेत. एकदम साध्या सोप्या मार्गाने हा प्रश्न आपला सुटलेला आहे. फार किचकट नाही, आता सगळ्यांचा प्रश्न सुटलेला आहे आणि अतिशय साध्या सोप्या मार्गाने सुटलेला आहे. फक्त त्याचा अंमलबजावणीसाठी एकदा फार मोठं जनआंदोलन आपल्याला उभं करायचं आहे. ओके, मी बोलतो त्यावेळी जेव्हा आपला ऑनलाईन झूम मीटिंग होईल त्यावेळी मी बोलतो डिटेलमध्ये. त्याच्यानंतर हे एकतर कॉरिजेंडम फेक आहे, त्याच्यामधलं कॉमा हे काढण्यात आलेलं नाही, ती कॉमा आज अखेरसुद्धा आहे आणि 1976 पासून कधीही 28 क्रमांकावरती अमेंडमेंट झालेलीच नाही. पार्लमेंटकडनं कधीही अमेंडमेंट झालेलं नाही. ह्याचे आज आपल्याकडं कमीत कमी 15 मंत्रालयाचे पत्र आहेत, कमीत कमी 15 ते 16 वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे पत्र आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून आपण हेच गोळा करतो की मिलिंद कटवारेला, बसवलिंगप्पाला जर तुम्हाला तोंड द्यायचं असेल तर एकच पर्याय आहे, कोळी नोंदीवरच आपल्याला काम करावं लागणार. भले तुम्ही महादेवकोळी आहे, मल्हारकोळी, टोकरेकोळी आहे, परंतु इंग्रज काळामध्ये तुमच्या नोंदी कोळी झालेल्या आहे आणि ह्या टेक्निकल पॉईंटमध्ये ती लोकं अडकवत होते. त्यामुळे त्यांना उत्तर जर द्यायचं असेल तर आपल्याला टेक्निकलच पॉईंट शोधावं लागणार. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी ह्याच्या मागं लागलो आणि 1.5 वर्षानंतर मला आत्ता ते पूर्णपणे यश मिळालेलं आहे. सगळे सक्षम डॉक्युमेंट, सगळ्या बाजूने डॉक्युमेंट्स उपलब्ध आहेत. आज शासन काही करू शकत नाही याच्यावरती.
त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की ज्या ऑर्डर्स, जे वेगवेगळ्या ऑर्डर्स होते आपल्या विरोधामध्ये ते वापरत होते, तर हे सगळेचे सगळे ऑर्डर्स इथून पुढे आपल्या बाजूने काम करणार आहेत, शासनाच्या विरुद्धामध्ये काम करणार आहे आणि ते आपल्या बाजूने काम करणार आहेत. तर ते कोणत्या ऑर्डर्स आहेत, किती सक्षम आहेत, अगदी सुप्रीम कोर्टाच्या 5-5 बेंचने दिलेले ते ऑर्डर्स आहेत, म्हणजे कॉन्स्टिट्युशनल बेंचने दिलेले ऑर्डर्स आहेत, लॉमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. त्यामुळं शासन नव्हे, कोणीही जरी आलं तरी तुम्हाला कोणी काही करू शकत नाही, आजच्या घटकेला तुम्हाला काही करू शकत नाही. त्यामुळे 1977 पासूनचं ॲक्च्युली तुम्ही अनुसूचित जमातीमध्येच होता, फक्त चुकीच्या कारणाने ह्या लोकांनी आपल्याला वंचित ठेवलेलं आहे, त्याचं त्यांना पश्चाताप एक करावाच लागणार आहे. कारण आपण देशद्रोहाचा गुन्हा आणि राष्ट्रपतींच्या यादीमध्ये चुकीच्या पद्धतीने स्वतःहून अमेंडमेंट केल्याचे गुन्हा आपण दाखल करतोय. त्यामुळे ह्या लोकांना आपल्याला जितकं त्रास झालेले दिलेला आहे त्याहीपेक्षा खूप पटीने जास्त त्रास त्यांना सोसावा लागणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की मित्रांनो, SBC मध्ये मग कोण आहे आता? SBC तर यादी आपण रद्द केलेलीच नाही, कारण शेवटी त्या कोर्टात जावं लागतं, त्याला खूप वेळ आहे. आपण काय प्रयत्न करतो की एका व्यक्तीला न्याय मिळण्यापेक्षा संपूर्ण समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ह्याच्यावरती आपण प्रयत्न करतो, बरोबर. आणि त्याच्यानंतर जास्त खर्च न होता, कारण समाजाकडे पैसा नाहीच आहे, शासनाने सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या जॉबमधून कमी करून त्यांनी अगदी डेली वेजेसवरती ठेवल्यासारखं अधिसंख्य पदावरती ठेवलेलं आहे. त्यामुळं आज समाजाकडे द्यायला पैसा नाही, त्यामुळं कमीत कमी खर्चामध्ये न्याय कसा मिळेल ह्याच्यावरती आमचा फोकस होता आणि आज ते आपण सक्सेस झालेलं आहे. काही RTI साठी काही लोकांनी 500, 1000, 200, 100 असे फंड दिले होते, त्याच्या माध्यमातून आपण ढकलत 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 पुढं गेलो आणि काही वेळा स्वतःच्या खिशातनं, हां, तर हे सगळं करून आपण आत्तापर्यंत आलो आहे आणि आता आपण 100% सक्सेस मिळवलेलं आहे. आणि किरकोळ एका टेक्निकल पॉईंट आहे आणि त्याच्यावरती एक जनआंदोलन उभं करू, नसेल तर मग आपण केंद्राकडे ऑलरेडी मी तक्रार केलेलं आहे, राष्ट्रपतींच्याकडे तक्रार केलेली आहे, माननीय महोदय राष्ट्रपती महोदयांच्याकडे तक्रार झालेली आहे, PMO ऑफिसकडे तक्रार केलेला आहे.
त्याच्यानंतर Tribal मिनिस्टरकडे तक्रार केलेला आहे, लॉ अँड ज्युडिशियलकडे तक्रार केलेला आहे, Ministry of Social Affairs and Welfares यांच्याकडे तक्रार केलेला आहे. तर कमीत कमी 7 ते 8 मिनिस्ट्रीकडं, NCSTकडं झालेलं आहे. त्याच्यानंतर नॅशनल ह्युमन राईट कमिशनकडे तक्रार दाखल केलेला आहे. त्यामुळं आता कोणी कुठे हलू शकत नाही, जाऊ शकत नाही. तिथून ऑर्डर खाली येणार आणि त्या पद्धतीने हे काम होणार. आणि परवा दिवशी आम्ही माननीय राज्यपाल साहेबांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांना सुद्धा ती सगळी वस्तुस्थिती सांगितलं आणि त्यांनी तो मान्य केलं. This is a fraud, this is fraud हे मान्य केलं आणि त्यांनी चौकशीचे आदेश पण दिलेला आहे. आणि त्यांनी कालच सचिवांना बोलवून घेणार होते, एक मिनिस्टर ऑफ Tribal, आपला लॉ अँड ज्युडिशियलचे आणि Tribal मिनिस्टरचे सचिवांना बोलून घ्या म्हणून त्यांनी आमच्या समोरच आदेश दिला. त्यामुळं हा महाराष्ट्रामध्ये काम चालू राहील, परंतु महाराष्ट्रामध्ये आपल्याला न्याय मिळेल ह्याची मला जरासुद्धा गॅरंटी नाही. कारण का ती लोकं फार इझिली गुंडाळतात. अख्ख्या 288 आमदारांना ते गुंडाळतात आणि एका राज्यपालाला गुंडाळायला त्यांना जास्त वेळ लागत नाही, ह्याचीसुद्धा मला माहिती आहे परिपूर्ण. परंतु एक पार्ट ऑफ प्रोसिजर म्हणून आपण माननीय राज्यपाल महोदयांना हे सगळे डाटा सबमिट केलेला आहे आणि त्यांना ते पटवून दिलेलं आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि कॉरिजेंडम हे फेक आहे आणि कधीही याच्यावरती अमेंडमेंट झालेलं नाही, याची सगळी सक्षम पुरावे त्यांना सादर केलेले आहे. त्यामुळं महाराष्ट्र लेवलला जे होईल ते होईल, परंतु केंद्र शासनाच्या लेवलमध्ये सुद्धा काम ऑलरेडी चालू आहे. राज्यपालांना हे निवेदन देण्यापूर्वीच आपण त्या कंप्लेंट दाखल केलेलं आहे, त्यामुळं त्याची प्रोसिजर आता महिन्याभरामध्ये सुरू होतील. आणि आपण इथून पुढे एक समाज म्हणून काय केलं पाहिजे ह्या विषयावरती आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर इथून पुढे आपली मागण्या काय असायला पाहिजे, हे मागण्या मी उद्या जर बिझी आहे, परवा तेरवा दिवशी तुम्हाला मागण्यांचं एक व्यवस्थितपणे म्हणजे आपले बदललेले मागण्या हे मी तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून देतो. तेवढ्याच मागण्या तुम्ही त्या शासनाला सबमिट करा, प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना सबमिट करा, प्रत्येक तुमच्या जे का असेल त्या ऑफिसर्सना सबमिट करा, आमदार, खासदार, मंत्री, अगदी मी तुम्हाला सांगतो राज्यपालांच्या बरोबर पर्यंत तुमच्या लेटर पॅडवरती सबमिट करा, मी ते सगळं लिहून देतो. <clears throat> तर मित्रांनो, आता जो प्रश्न सुटलेला आहे <clears throat> कोळी नोंदीवरनं सुटलेला आहे आणि इथून पुढे आपल्याला कोळी नोंदीवरनं <clears throat> ह्या सगळ्या गोष्टी मिळणार, निश्चिंत राहा. आणि आपण बघणार आहोत की RTI ग्रुपने आतापर्यंत काय काम केलं, कारण <clears throat> आपल्यावरती विश्वास ठेवून काही समाज बांधवांनी अगदी काय त्यांच्या क्षमतेप्रमाणे 100, 200, 500, 1000, काही लोकांनी तरी 5000 सुद्धा दिलेलं आहे, असं त्यांनी मदत केली आणि त्याचा एक काटेकोरपणे वापर करून जिथं गरज आहे तिथं वापर करून आणि जिथं कमी पडतो तिथं स्वतःचं घालून आपल्या RTI कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांनी काय काय काम केलं, काय काय पुरावे आतापर्यंत गोळा केलेला आहेत आणि हा प्रश्न कसं त्यांनी सोडवलेला आहे याविषयी सुद्धा तुम्हाला हिशोब व्यवस्थितपणे दिलं जाईल. हिशोब म्हणजे पैशाचं नव्हे, तर हे काम ह्या लोकांनी RTIने काय केलं हे दिलं जाईल. पैशाचा हिशोब जर तुम्हाला द्यायचं म्हणलं तर तुम्हाला मला द्यावा लागेल, लक्षात ठेवा. <laughs> तुम्हाला अजून मला द्यावा लागतील, पण तो विषय राहू द्या. पण मला नांदेडमधले जी काय आपला समाज बांधव आहे त्यांचा खूप मला अभिमान वाटतो. तर त्या लोकांनी अगदी भरभरून मला सपोर्ट केलेला आहे आणि जेव्हा गरज पडेल त्या लोकांनी ह्या RTI टीमला खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सपोर्ट केलेत, अजूनसुद्धा ते लोक करत आहेत. त्यामुळं नांदेडचा जो ग्रुप आहे तर त्यांच्यामुळं आपण हे सगळं न्याय मिळू शकलो हे मला म्हणायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, आपण एक रविवार पूर्ण दिवस तुम्हाला सगळे पुरावे दाखवण्यात येतील. झूम मीटिंग आपण घेऊ आणि नसेल तर मी एक 4-5 दिवस सलग रात्री 7 ते संध्याकाळी 7 ते रात्री 10 पर्यंत सलग आपण एक 4-5 दिवस घेऊ, कारण मुळासकट तुम्हाला दाखवायला पाहिजे. आता काही लोक असतात त्यांचं नॉलेज कमी असते म्हणा, लॉजिक कमी असते म्हणा, ती लोकं तुम्हाला दिशाभूल करणार, काहीतरी थातूर माथूर सांगणार, कारण त्यांचाही पोटापाण्याचा प्रश्न असतो. पण तुम्ही आता त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. कोळी नोंदीवरनं हा प्रश्न कायमस्वरूपी मिटलेला आहे. फक्त तो इम्प्लिमेंट होण्यासाठी काही काळ लागणार, कारण शेवटी शासनाचा प्रोसिजर आहे. थोडंसं काळ, 1 महिना जास्तीत जास्त किंवा 1.5 महिने, कारण त्यांचा प्रोसिजर असतो. ते शासनाला नोटीस पाठवतात, केंद्राकडनं नोटीस शासनाला येणार, ती लोकं 15 दिवसामध्ये उत्तर देणार, त्याच्यानंतर ते उत्तर आपल्याला पाठवणार, पुन्हा आपल्याला 15 दिवसाचं उत्तर मागणार आणि पुन्हा ती लोकं शासनाच्या सगळ्या सचिव, आयुक्त वगैरे त्यांना बोलवून घेणार, त्यानंतर मला बोलवून घेणार, मग समोरासमोर तो सगळा प्रोसिजर होणार आणि त्यानंतर त्यांनी ते आदेश देणार.
असं ते प्रोसिजर असतं, त्याला आपण काहीच करू शकत नाही. पण आजच्या घटकेला कायद्याच्या भाषेमध्ये आपला प्रश्न संपुष्टात आलेला आहे, कायमस्वरूपी संपुष्टात आलेला आहे. आणि 1976 पासून तुमचं जे काही नुकसान झालेलं आहे ते तुम्ही नुकसान भरपाईसुद्धा मागू शकता. इथपर्यंत आपण यशस्वी झालेलो आहोत. तर बाकीचे लोक बोलत असतात, त्यांचा समज तितकंच आहे, त्यांचं अक्कल तेवढीच चालते, त्यांना ना कायद्याची भाषा माहीत आहे, ना कोर्टाची भाषा माहीत आहे, ना त्यांना प्रिलिमिनरी आपलं प्रायमरी एव्हिडन्सेसबद्दल काही माहीत आहे. बोलत राहतात, कॉमेंट करत राहतात. ते सगळं बंद करा, सोडून द्या, तिकडे दुर्लक्ष करा. मी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने तुम्ही काम करा. ओके, तर झूम मीटिंग आपण घेऊ आणि त्या झूम मीटिंगची लिंक तुम्हाला याच व्हिडिओबरोबर पाठवून दिला जाईल. आणि त्या झूम मीटिंग ज्यांना ह्याच्यामध्ये म्हणजे 500पर्यंत ते जॉईन होऊ शकतात, तर ती लिंक फक्त त्याच ग्रुपमध्ये पाठवण्यात येईल, बाकीकडं कुठेही पाठवण्यात येईल. कारण कोणीही कसे शिरतो, कुठलाही असतो तो, कधी दारू पिऊन आलेला असतो, कधी कुठल्या मानसिक स्थितीमध्ये आलेला असतो. त्यामुळं आपण फक्त काय करतो की एकच ग्रुप आपण बनवतोय आणि त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा. आणि जॉईन झाल्यानंतर मला जेव्हा वेळ मिळेल तर त्यावेळी मी तुम्हाला लिंक पाठवतो आणि त्या लिंकवरनं आपण सगळं सविस्तर हा विषय समजून घेऊ. शक्यतो करून जी लोकं थोडंफार ह्या कामासाठी मदत केली होते तर त्या लोकांनी पहिल्यांदा जॉईन व्हायला पाहिजे आणि त्यातून जर समजा सीट राहिले तर मग बाकीच्या लोकांनी त्याच्यामध्ये जॉईन व्हा. कारण पहिला त्यांना हे सगळे पुरावे दाखवणे, त्यांना ते सगळं सांगणे हे आपलं कर्तव्य आहे. ओके, तर मित्रांनो अतिशय तुम्ही आनंद व्यक्त करा, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आपण हा संपूर्ण प्रश्न कोळी नोंदीवरनं संपवलेला आहे. इथून पुढं तुम्हाला काही अडचण येणार नाही. मी तुम्हाला वैयक्तिक केसेससाठी सुद्धा पुरावे दिलो असतो, परंतु शेवटी वकील कोण आहे, ते काय मांडणार आहे, त्यांचा उद्देश काय आहे, त्यांच्या मनामध्ये विचार काय असतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळं आपण काय करू की केंद्राकडनंच हा प्रश्न सोडून घेऊ आणि तो सगळ्यांना लागू होऊन जाईल आणि नंतर आपण विचार करू. ओके, तर फार सविस्ताराने ह्या विषयावरती मी बोलणार आहे आणि खूप डॉक्युमेंट्स, खूप पुरावे जो अतिशय गुप्त पद्धतीने चालू होतं, अगदी 1.5 वर्षापासून ह्याच्यावरती मी फॉलोअप घेत होतो, ह्या सगळ्या पुरावे तुम्हाला दाखवण्यात येईल आणि तुम्ही अगदी एन्जॉय करा. प्रश्न सुटलेला आहे हे गृहीतच धरा आणि तुमचा जो का असेल तो जीवन वागा, आनंद घ्या.
आणि अगदी काहीच दिवसामध्ये हा सगळं आपण काम करू. ओके, ठीक आहे, भेटू आपण झूम मीटिंगमध्ये. हे जे व्हिडिओ आहे सगळ्या ग्रुपवरती व्हायरल करा. ज्यांना ज्यांना ह्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्या मीटिंगमध्ये, तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोचवा. आणि शक्यतो करून ज्यांनी ह्या RTI ग्रुपला थोडंफार आर्थिक मदत केलेली त्या लोकांनी पहिल्यांदा अरेंज व्हा, अटेंड व्हा आणि त्यानंतर मग बाकीच्या लोकांनी अटेंड व्हा. तर मित्रांनो धन्यवाद. खूप आनंदाची बातमी आहे. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, सगळं विषय संपलेला आहे. ओके, ठीक आहे, मी इथं थांबतो, आपण पुन्हा भेटू. Thank you, God bless you.